Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संकष्टी चतुर्थीविषयी माहिती पाहणार आहोत. संकष्टी चतुर्थी म्हणजे नक्की काय, संकष्टी चतुर्थीला आपण गणपती बाप्पाची पूजा कशी करावी, त्याचबरोबर आपण संकल्पयुक्त संकष्टी चतुर्थीचं व्रत हे कसं करायचं आहे, त्याचं उद्यापन आपल्याला कसं करायचं आहे, आपल्या कोणकोणत्या इच्छापूर्ती पूर्ण होण्यासाठी आपण हे व्रत करावं, ही संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. 14 जुलै 2025 वार सोमवार या दिवशी आलेले आहे आषाढी संकष्टी चतुर्थी, म्हणजे आषाढ महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी आहे. तसेच चातुर्मास ही सुरू आहे आणि या चातुर्मासातील ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे या संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थी म्हणजे नक्की काय, संकष्टी चतुर्थी ही का साजरी करावी याची माहिती इथे आपण घेऊया. चतुर्थी तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये 15 दिवसांनी आहे ती येते, ती म्हणजे शुक्ल पक्षामध्ये एकदा आणि कृष्ण पक्षामध्ये येते. शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. प्रत्येक घरातील एक तरी व्यक्ती हे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतं, त्यामुळे या व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ते तेवढं प्रभावशाली आहे. हे व्रत केल्याने आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्या आहेत त्या दूर होतात, आपल्या सर्व इच्छा आहेत त्या पूर्ण होतात, सर्व विघ्न दूर होतात. त्याचबरोबर कुंडलीतील मंगळदोष ही या व्रतामुळे दूर होतो. यासाठी हे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण आपण हे व्रत हे कसे करतो ते महत्त्वाचे आहे. यावरच या व्रताचे पुण्यफळ आहे ते मिळते. बरेच जण हे व्रत करतात पण त्यांना फळ मिळत नाही, त्यांच्या समस्या दूर होत नाहीत, त्यांच्या अडचणी आहेत त्या अशाच राहतात. तुमच्या बाबतीत असं घडतं का? तर हे व्रत आहे ते आपण कशा प्रकारे करावे आणि ते व्रत करण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे आता आपण पाहूया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला प्रथम गणेशाची पूजा आहे ती करायची आहे. आपण संपूर्ण पूजा केल्यानंतर दिवसभर आपल्याला नामस्मरण आहे ते करायचं आहे. या दिवशी आपल्याला काही गोष्टी आहेत त्या कटाक्षाने पाळायच्या आहेत. तुम्ही उपवास तर करणार आहात, उपवास आपण करताना तुम्ही फलाहार घेऊ शकता, खिचडी खाऊ शकता, तुमची जी इच्छा असेल व आपले जे फराळाचे पदार्थ आहेत ते तुम्ही सर्व काही खाऊ शकता. पण या दिवशी आपल्याला दिवसभर नामस्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांचा जो मंत्र जप आहे त्यापैकी कोणताही एक मंत्र जप आहे तो ओम गणगणपते नमः, ओम विघ्नहर्ताय नमः अशा प्रकारचे जे गणपती बाप्पांचे जे मंत्र आहेत याचं आपण नामस्मरण आहे ते दिवसभर आपल्याला करायचं आहे. या दिवशी आपल्याला कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही आणि कोणाबद्दलही आपल्या मनामध्ये वाईट विचार करायचा नाही. देवाला काय पाहिजे असतं की त्याचं नाव आहे ते आपण सतत त्याच्या आपल्या मुखात असावं. देव हा भक्तीचा भुकेलेला असतो. देवाला आपण जेवढी त्याच्यावरती श्रद्धा करू, भक्ती करू, तेच देवाला पाहिजे असतं. त्यामुळे आपल्याला हेच करायचं आहे. आणि या दिवशी आपलं मन आहे ते शांत, शुद्ध आणि सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न आहे तो आपण करायचा आहे. तसेच या दिवशी संध्याकाळी आपण काय करायचं आहे, संध्याकाळी आपण कॅलेंडरमध्ये चंद्रोदयाची वेळ आहे ती पाहायची आहे आणि त्या वेळेनुसार आपण चंद्राची पूजा आहे ती संपूर्ण करून घ्यायची आहे आणि यानंतरच आपण आपल्या घरातील गणपती बाप्पाची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक करू शकता किंवा एखादा गोडाचा शिरा केला किंवा एखादा कोणताही गोडाचा पदार्थ आहे तो तुम्ही केला तरीही चालू शकतो. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. यानंतर आपल्याला सात्विक आहार आहे तो आपल्याला उपवास सोडण्यासाठी या दिवशी आपल्याला घ्यायचा आहे. सात्विक आहार म्हणजे काय की ज्या ज्या पदार्थामध्ये कांदा लसूण याचा वापर केलेला नाही ते न वापरता केलेले जे पदार्थ आहेत याला सात्विक आहार म्हणतात आणि अशा प्रकारचा जो सात्विक आहार आहे तो आपल्याला या दिवशी करायचा आहे. हे आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचं आहे, तरच आपलं हे व्रत आहे ते पूर्ण होते. अशा प्रकारे आपल्याला हे व्रत आहे ते करायचे असते. आता संकल्पयुक्त हे जर व्रत जर आपण जर केलं तर आपली इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. यासाठी आपल्याला संकल्पयुक्त व्रत आहे ते करायचं असतं. आता तुम्ही सर्वजण म्हणसाल की हे जे संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे ते आम्ही कंटिन्यू करतो, आम्ही हे कधीच सोडत नाही, याचं कधीच उद्यापन करत नाही. तर आपण असं न करता आपली एखादी इच्छा जर असेल, आपले एखादं जर समस्या असेल ती जर दूर व्हावी असं वाटत असेल लवकरात लवकर, तर आपण 5 संकष्टी चतुर्थी किंवा तुम्ही 7, 11, 21 तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेवढ्या तुम्हाला संकष्टी चतुर्थी करायच्या आहेत तेवढ्या आपण करायच्या आहेत. आणि यानुसार आपण संकष्टी चतुर्थीचं व्रताला सुरुवात आहे ती तुम्ही करू शकता. आणि यानंतर याचं उद्यापन आहे ते आपल्याला कधी करायचं आहे आणि ते कसं करायचं. तुमची शेवटची संकष्टी चतुर्थी झाली, उदाहरणार्थ तुम्ही 5 संकष्टी चतुर्थी जर केल्या आणि 5व्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला मंदिरात जायचं आहे, तेथे जाऊन आपल्याला म्हणजे संध्याकाळी आपण मंदिरामध्ये जायचं दिवस मावळताना आणि तेथे जाऊन गणपती बाप्पांची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. आणि यानंतर आपण ब्राह्मणाला शिदा आहे तो द्यायचा आहे, दक्षिणा आहे ती या दिवशी आपल्याला द्यायची आहे, म्हणजेच आपल्या व्रताचं उद्यापन आहे ते होईल. अशा प्रकारे आपण संकष्टी चतुर्थीच्या व्रताचं उद्यापन आहे ते करायचं आहे. अशा प्रकारे केल्याने आपल्या सर्व इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात, समस्या आहेत, आपली जी काही विघ्न आहेत ती सर्व काही दूर होतात. अशा प्रकारे आपण संकष्टी चतुर्थीचे हे व्रत आहे ते नक्कीच करून पाहावे. श्री स्वामी समर्थ.